अशी आडाफेड आहे का इथं?
काय झालं?
असं भेटलाय का काय?
अरे पाय अडकला माझ.
काय अडकलं म्हणून अंगावर?
बरं चाललंय मित्रा, माझं बी बरं आहे.
तुझं कसं काय चाललंय?
तुझं कसं काय?
माझा आनंद काय
आयला लय लहान होता जीवा भावाचे मित्र आपण एका शाळेत शिकलो, तालमीत कुस्त्या खेळायचो.
आहे ना? तर होय ना?
माझ्या लंगोटातला तुम्ही घास खायचा.
हा ए, अरे काय आम्हाला काय संडास चालतोय?
हा हा आहे ना हो. कुस्तीच्या फडावर जाताना भाकरी कशात बांधून न्यायचो,
अरे हा आपण लंगोटात हा असं बर
मग तेच घास म्हटलं. मी मुंबईला गेलो आणि लग्न केलं दुसरं.
आला का मग नंदा?
चुकून झालं, लॉकडाऊन पडल्यामुळे मी तिकडे अडकून पडलो.
बर आयला तो दुसरं लग्न केलं आणि पहिली बायको अरे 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 कशा बाई सोडून दिली?
हा केलं, सोडून दिली. तिला मुलबाळ होत नव्हतं म्हणून तिला सोडली. आता केली ती केवळ पोरा करता केली.
गावातल्या पोरासाठी. अरे तोच ना.
गावातल्या गाजतरतलं कंत्राट घेतलंय मी.
अरे त्याला होत त्याला होत नव्हतं आणि पहिली बायको सोडून तेव्हाच मला सांगायचं का नाही?
हा सोडून दिली का?
नव आम्ही दुसरी करून दिली असती रे.
हा हा का म्हणलं तुझ्या
आम्ही का अरे पण तू लग्न केलं, तुझ्या जीवाला लाज वाटत नाही?
हा आहे
मित्रमंडळी गावाकडे आम्हाला नका लग्न पत्रिका द्यायची. लग्न पत्रिका राहिले अरे दोन बोटाची चिठ्ठी तर द्यायची. अरे आम्ही आम्ही गावातली मित्रमंडळी आणि तो जर आम्हाला लग्न पत्रिका दिली असते तरी आम्ही दोघांनी तुला भर मांडवात तुझ्या बायकोला केलं असतं.
तुला हा तुला केला असत मांडवात मला आणि बायकोला
हा केलं. अरे गावाला बघितलं आहेर आहेर केला बरं झालं काय
आहेर केलेला बघितला असता.
आहेर केला असता होय का म्हणलं आमच्यावर सुरुवात केली असती.
ना
लग्नात नव्हता तुम्ही आयला का मग पंधरा एकर गहू कोणी खाल्लं रे?
नव्हतो आम्ही काय मसराची आवला घालवले.
अरे एवढा गहू पेरला होता.
स्वयंपाक केला होता.
अरे काय सांगायचं आहे मित्रांनो, जेवणातली माझ्या चित्रकथा लोक बासुंदी करतात आणि पदार्थ करतात, पण मी तसं नाही केलं. मी जेवण उत्तम तरीच करायचं म्हणलं. अरे माझ्या लग्नाला परराष्ट्रातनं माणसं ती परराष्ट्रातनं विमानानं रेल्वेनं वराड वाहत होतं महाराष्ट्रातलं.
अयो खर्च नाही झाला असेल.
अरे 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 खर्चात खर्च करता करता ती मापून पाच सहा मुनी मेलं.
अरे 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 आयला मापुनी मुनी नेलं.
हा माझ्या जेवणात हे एका एका टायमाला पाच पाच लाखाची पंगत बसवायची.
हे खर्च झाला खर्च. आयला पुन्हा तो साप.
जेवण्याकरता त्यांना टेबल मांडलं, बसण्याकरता खुर्च्या ठेवल्या, खायाकरता चमचे घेतलं.
हा आईला बघ कस का
हा एवढं. अरे लग्न नव्हतं, इग्नच होत. माझ्या लग्नात बासुंदी केली ती बासुंदी
आयला काय लग्न मोठं केलं.
<laughs> बासुंदी केली मित्रांनो. पण महाराष्ट्रातली लोक लई हावरी.
हा काय
चमचे चोरून नेलं रे चमचे, भंगारला इकल्या खुर्च्या.
काय नाही नाही
फोटो करायला लागली लोक आणि वंजुळीनं प्यायला लागली, वंजुळीनं बासुंदी.
असं कसं भेटलं होतं का नव्हतं त्याला?
काय कोणी बघून यानं पेतय, कोणी वंजळीनं पेतय, पण पचलच नाही. गडा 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 लोळायला लागली लोक मातीत.
लय झाले लय झाले.
पोटात जड झालं. आता म्हणजे नंदा पाटोळे तुमच्या लग्नात विघ्न पडले. लगेच फॉरेनला फोन लावलं, डॉक्टर पथक मागवलं विमानानं.
हो बघ रे किती सोय होती ना का.
हा डॉक्टर आलं तिथं आणि काय सांगायचं आहे, डॉक्टर आल्या आल्या लगेच मी डॉक्टरला इंजेक्शन केलं. हे डॉक्टरनं इंजेक्शन केलं. हा पण हागवण काय थांबना लोकांची. मग डॉक्टरला एकच सांगितलं, साहेब म्हणलं संशोधन मी करून आलोय म्हणलं, ह्यांना लाल चड्या घाला म्हणलं. हा हागवण लागलेल्या लोकांना लाल चड्या घातल्या.
अरे गाढवा, लाल चड्याचं संडाचा काय प्रश्न आहे?
अरे नाही मोठा लाल चड्डी घातली का संडास बंद होत, माणूस दात टोकरत बाजूला जायचा.
अरे लाल चड्डी घातल्या संडास बंद होती काय?
अरे डॉक्टर सुद्धा तोंडात बोट घालून बघायला लागलं आणि मला प्रश्न विचारला अमेरिकेच्या डॉक्टरनं, का हो म्हणला लाल चड्डी घातल्यावर संडास कशी काय थांबली?
हो
म्या म्हणलं साहेब भारत सरकारची रेल्वे केवढी मोठी असते, तिला लाल बावटा दावल्यावर थांबते का जाती?
हे मोठे हे थांबते.
मग तीच गोष्ट मी लाल चड्डी घातल्यावर संडास का चालू राहील म्हणलं.
हा
असं केलं. अरे माणसं गडा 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 लोळायला लागली, ते उठले. अरे श्रीखंड माणसं रगायला लागली, श्रीखंड पिऊन हा गोणीवर बसलेली.
बघला काय लग्न कसं ना धंदा, लग्न चांगलं झालं, मी सुद्धा बघितलं लग्नात मी होतो, लग्न चांगलं झालं, पण तू लग्नात कुठे दिसला नाही. अरे काय तोंडात पाय घालू का तुझ्या?
लग्न काय वराडा बरोबर झालं काय?
अरे तसं नव्ह, तू बाहुल्यावर होता, माझ्या बरोबर फिराय होता.
हळद लागल्यावर मी मांडवातच फिरत होतो.
माझ्या संग दिसला नाही
का म्हणलं लग्नातच मी नव्हतो म्हणलं.
तिथं होत पण जरा साईडला होता,
बाजूलाच होतो. आणि लाडू जर केलं होतं, अरे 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 पाच पाच जण लाडू दाबत होती, लाडू फुटलं नाही तर. लाडू माणसाने भीतीला हाणलं, भीतीला थटून लाडू कुत्र्यांना लागलं, कुत्री मिली गावात पण लाडू फुटला नाही.
लाडू होती का दगड होती?
अरे लग्नात तसं होता बहादराचं.
अरे लग्न कसं होतं, लाडू खाऊन खाऊन माझं दात पडलं
पडलं, त्याच्या तोंडात लाडू अडकला होता, चमच्यानं काढला, चमच्यानं आधी दात काढलं आणि मागणं लाडू काढला.
चावून चावून
म्हणजे नंतर.
हा नंतर.
हा हो हो.
तू दुसरं लग्न केलं का? ती दुसरी बायको कुठं आहे ती आम्हा दोघाला जाव.
हे बघा मित्रांनो, नाही, पाया पडतो पण मला माफ करा, मी नेतो बायको बघायला.
आम्ही बघितले का? कारण मग आम्हाला तुझी शंका सांग काय?
शंका माझी अशी आहे, ही बापू होय जीवाचा मित्र आहे.
नन्ना. हो होय, बरोबर आहे.
अरे आता मला सांग, ह्याला न्याला ह्याला ठेवून जाणार का आपण?
बरोबर आहे का?
नाही. मग माझी बायको पहिल्यांदा गरोदर आहे, हे जी सावली पडल्यावर असलंच बीज लमलं घरात तर
यायला एवढा मी बेकार आहे रे. तुझ्या बायकोचं काही मोठा काय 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 नंदा, काही कल्पना छापा, मी आपला दरवाज्यात बसीन.
हा? घ्या साखर, पैसा देतो रे.
काय अरे काका म्हणलं आम्हालाच म्हणतो घ्या.
रानात वस्ती राहायला डोंगराच्या कडेला आहे मी.
हा हा बरोबर.
या माझ्या मागं.
तुझ्या बायकोला गेले गेल्या मला दाव.
हा लगेच जाव. तू काय आहे पंधराचा वळू आहेस का बैल आहेस?
अरे म्हणजे अरे आमचे मित्र आहेत म्हणून
अरे मग सांग म्हणायचं.
परिचय करून सांग.
हा काय नवरे आलेत म्हणायचं.
तुझ्या बायकोला सांगायचं
हा काय काय
नवरे
नवरे? अरे थांबा, नवरे
अरे
नवरे
अरे अरे तसं नाही.
याला मोकळा सोडतोय. हा
अरे आमचं आडनाव काय?
तुमचं न नवरे.
हा आणि गडबडीने माणसं काय म्हणते ते
हा मित्राकडे गेला तर, पाहुण्याकडे गेला तर, तुमच्या आईकडे गेला तर
या नवरे, या नवरे. ए बाळा,
म्हणा की रे, आलं माझं नवर, दुसऱ्याचं तोंड कसं का पेटन आहे का ना?
तुझ्यामुळे आम्ही पडलो होतो.
हा ए तुझ्या आईचा शाना बसा खाली, बायकोला बोलावून घेतो.
नंदा
हा
पाचशे रुपये नाही, जरा फुगवून सांग कारखेल करायलाच म्हणून.
का? हा ए पाईप घालून हवा मारा रे मागणं, ह्याला फुगवा जरा माग <laughs>
तसं नाही रे, हजार रुपये जरा पाणी लावून सांग.
तवर वस्तारा लावून आण, गाडी करतो तुझी.
काय गाड्या कराय असं बोंबलायचं असतं.
बसा खाली, बायकोला बोलावून घेतो. डावरे तिथं बसा. हा आणि बघा भिवू नका, भाद्राचा बाप कसा होता <laughs> तुम्हाला माहीतच आहे. <laughs> शबास.
त्याचा बाप दहा खेड्यात मागून खात होता.
हा मा- अरे महादूर होता, महादूर होता,
मागून होता, मागून
मागून होता, मागून होता का?
अरे खाली बसा. अरे याचा बाप काय होता लगा, दहा गावात महाजूर होता.
हा? हा.
अरे याचा बाप बारका आणि गोळी पाळवायचा लय नाद
शाबास. घोडी फळवायचा का पळवायचा?
पाळवायचा रेसची रेसची सगळी
अरे एकच्या घोडीमध्ये एक नंबर. भाद्राच्या बापानं पन्नास माणसाची उठबस केली होती. बसा खाली. हा पन्नास माणसाची उठबस करणाऱ्या बापाचं नाव घालवीन का? अरे तुम्ही तर तिघ जण आहे. बापाने पन्नास माणसाची उठबस केली येड्या हो, तिघाची उठबस मला होत नाही का? का नाही होणार? चला उठा तिथनं, या इकडे, इकडे बसा. जागा बेकार आहे तिथं जर्शी बांधत होतो, म्हातारी मुतत होतो.
तुला म्हणत होतो लागत त्या प्यायला नका लागत तिथं.
बसा खाली.
जाऊ दे आता संगतीला काय करू.
मित्र त्याचे भाऊ भाऊ जावई मित्रा घरी तो जीवाचा आधार सत्कार करी. लहानपणच्या जीवनात तर बाप भादराचा पन्नास माणसाची उठबस रोज करत होता. अरे तुला तिघाची उठबस होत नाही का? का नाही होणार? उठा तिथनं.
काय झालं इथं?
या इकडं.
काय झालं?
इथं जरा जागा उताराचा आहे. बसा खाली. चहा करू का, दूध करू का, कॉफी करू का, तसंच पेता. अरे तसं नाही, बसा खाली. मनुष्य जन्म चुकीचा पुतळा आहे. संतांनी सांगितलंय चौऱ्याऐंशी कोटी येऊन फिरून आला तर मानव जन्म मिळतो. मूर्ती लहान असली तरी चालेल, तो कीर्ती रूपी उरला पाहिजे. भादराचा बाप पन्नास माणसाची उठबस करत होता. येड्यावर तुम्हा तिघाची उठबस मला होत नाही का? चला उठा तिथनं.
इकडे रे, इकडे ए, सारखं वर उठान बसायला का?
अरे असं करा, आता एक आहे घ्या,
त्या बापानं उठ बस केली ना आपली हागर वकरी करायला लागला.
आता असं करा, चपला घ्या पायातल्या.
हा आता म्हणला, आता इथलं उठा म्हणला, हा एक एक म्हणायचं आणि लय हाणायचं.
हा
बसा खाली. बोलावून घेतो बायकोला आणि चहा करतो, दूध करतो, कॉफी करतो, तिघाला काय पाहिजे ते देतो. बसा खाली. बापूराव जरा पडेल अंगालाच बस. खाली बस. हा आड्याली बस खाली. भादराचा बाप
आला बघ, आला बघ, बापा आला, बापा.
आला. आईला लहानपणी मी आला आणि बाप कसा आला म्हणते ती. ह्यांना माझ्या बापाचे काहीतरी गुण आठवला असेल. पन्नास माणसाची बाप उठबस करत होता भादराचा. त्याच्या पोटी जन्म मी घेतला, त्याचं नाव घालवीन आणि तुम्हाला बिगर चहाचा घालवीन का? आणि तुम्ही पेल्याशिवाय जाचाल का? भादराच्या बापानं पन्नास माणसाची उठबस केली ती, तुम्हाला तिघाची उठबस म्हणा होत नाही. तुम्ही तिथंच बसा.
मी म्हणलं एका चटकेच पाड झटक्यात. आता तिथे पण काय कर, तोंडात धरून गावात फिरून यायला.
काय कुत्रा वगैरे घेतलं?
काय काय ना आमच्या
बायकोला बोलावून घेतो. बसा खाली खाली. हो
आपल्या बायकोला बोलवून घे.
आपल्या बायकोला मी का समायिक समायिक लग्न इकडे हो, इकडे हो. यायला मी अजून लग्नाच्या कर्जात कुजून चाललोय. बोलाव आपल्या बायकोला. मी दहा लगीन केलंय काय?
अरे गाडवा तसं
हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत दामटत नेली.
अरे तसं नाही मुंबईत तुझी बायको मुंबईत आहे, बोलवून
हा म्हणजे आपुलकीपणा.
आपुलकीपणानं बोललो मी.
मित्र मित्राला भेटला, पै पाहुणा भेटला तर माणूस सहज म्हणत महाराष्ट्राची वैभव मराठी भाषाच अशी आहे. ही घर, हा वाडा, ह्यो बाप म्हणा की आपला. अरे अरे अरे
अरे अरे कसं काय नंदा, बरं आहे ना?
बरं आहे. हा तुझं कसं काय?
सारी मित्रमंडळी आली, काय भानगड काय
हो अरे लग्न केलं माझं.
तुझं?
हा दुसरं लग्न झालं, तिला सोडून दिले रे.
आणि पहिली बायको? अरे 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 काय तुझ्या पहिल्या बायकोचा स्वभाव
अरे लय हा तुला बी माहित आहे ना.
मला माहित आहे, कल्पना आहे मला.
आई घातली इतक्या लांब अडचणीतली करून हे जी ओळख निघली बघा.
अरे बाबा का काय तिचा स्वभाव?
हा लय चांगली माणूस कितली होती.
कधी जर मी तुझ्या घरी आलो आणि वेळेवर जर तू घरी नसला, तुझी बायको मला कधीच नाही म्हणली नाही.
घरी गेला नसलो, हा पुन्हा येणं.
अरे अरे बाबा तसं नाही.
बायको नाही म्हणत होती.
या त्याची बाबा माणूस की माणूस की.
हा म्हणजे माणूस किती उठबस करत होती. हा बसा बसा बायकोला.
अरे
हा
आता दुसरी बायको केली, आता तिला काय माझा स्वभाव माहित.
दुसरी आणली केली की तू नव्हताच नाही तर काय करू?
मग आता असं कर, गेल्याबरोबर तुझ्या बायकोला मला जाव.
लगेच जाव. तू का बैल आहेस काय?
ही वामन पाटोळे मेंढापूरकर आहे.
हा म्हणजे परिचय परिचय काय ते करू नको. बस तिथं.
तुझी बायको बोलव आता.
काय अगं मी तुझा नवरा.
ही बैलावर होतं काय की
अरे ह्याला का अक्कल आहे का? दारात बसला, मला वाटलं माझंच घर आहे काय की, म्हणून बायकोला हाक मारलं.
असं म्हणतो.
रामा काय कड्याचं घर होत.
आयला बरं झालं बाईला आतनं जावं तिला, नाहीतर गाडीवर सोडली असती.
हा अरे गाढवा तू घावला असता कळवंडीत तर मेलाच असता.
हे मग तुझं घर आहे का?
हा हे मला घरी नेऊन सोडता का कुणी तर?
का तुला घर नाही का नाही का येडे
मग काय तुझ्या घरावर दिवस काढतोय काय?
आमच्या घरावर वय रे खेळण्याला का?
<laughs> आणि बसा खाली बायकोला बोलू.